हॅलो गाईज, तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे, आपल्या बऱ्याचशा ताईंनी मला कमेंट्समध्ये टाकलं होतं की ताई तू जे लास्ट व्हिडिओमध्ये मंगळसूत्र वेअर केलं होतंस ते तू कुठून घेतलं होतंस, कुठनं परचेस केलं होतंस, आम्हाला पण लिंक दे. तर हेच ते मंगळसूत्र होतं, तुम्ही पाहू शकता हे invisible मंगळसूत्र आहे. तर हे मी कुठूनही परचेस केलेलं नाही आहे, त्यामुळे त्याची लिंक मी तुम्हाला देऊ नाही शकत, पण मी तुम्हाला त्याची आयडिया देऊ शकते की तुम्ही ते कसं बनवू शकतात, कारण हे मंगळसूत्र मी स्वतः बनवलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकते की हे कसं बनवतात आणि अतिशय सोप्या पद्धतीने हे आपण बनवू शकतो. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार मंगळसूत्र बनवून स्वतः वेअर करू शकतात, पार्टी वेअर किंवा तुम्ही जर जीन्स घातली असेल तर त्या जीन्सवरती तुम्हाला जे सुटेबल होईल. काही काही आपल्या ताईंना फक्त एक मणी आवडतो किंवा इथे फक्त ब्लॅक मणी असे आवडतात, तर मी आज तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करत आहे. त्याची एक आयडिया घेऊन तुम्ही तुमचे बाकीचे मंगळसूत्र बनवू शकतात. तर माझ्यासोबत राहा, बघत राहा मी कशी बनवते. तर फ्रेंड्स, चला आता आपण बघूया की आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे invisible मंगळसूत्र बनवण्यासाठी. साधारण आपल्याला एवढं साहित्य लागेल invisible मंगळसूत्र बनवण्यासाठी. हे मेटलचे बीड्स आहेत, तुम्ही बघू शकता तीन प्रकारचे मेटलचे बीड्स आहेत. हे टू एम एमचे आहे, हे थ्री एम एमचे आणि हे फोर एम एमचे आहेत. आणि शक्यतो मेटलचेच तुम्ही यूज करा, कारण त्यांचा कलर लवकर जात नाही, प्लॅस्टिकचे यूज करू नका. हे मधलं पॅन्डल आहे मंगळसूत्राच्या मध्ये जे असतं सेंटरला, ते आपण हे यूज करणार आहोत. त्याच्यानंतर हे दोन मोती घेतलेले आहेत लहान मापाचे. त्याच्यानंतर हे क्रिस्टल आहे, हे ग्रीन कलरचे क्रिस्टल आहे. त्याच्यानंतर हे मंगळसूत्रामध्ये जे नॉर्मल मणी असतात आपल्याला लहान साईजचे, ते चार घेतलेले आहे. ही जंप रिंग आहे आणि हे हुक. त्याच्यानंतर ही invisible वायर आपण इथे घेतलेली आहे, बघू शकता. आणि हे आपली पकड. या पेंडंटच्या ऐवजी तुम्ही हे सुद्धा पेंडंट यूज करू शकतात. माझ्याकडे आता अवेलेबल हे होते, मोरपंख आहे, कमळ आहे, त्याच्यानंतर हे तीन डायमंडचे आणि हा सिंगल, असं वेगवेगळं तुम्ही यूज करू शकता तुमच्या चॉईसच्या अकॉर्डिंग. तर सर्वात आधी आपण ही गेज वायर घेऊन मापून बघायचं की आपल्याला केवढी हवी आहे. तर साधारण आपण ही मापून घेऊया की आपल्याला किती मंगळसूत्र हवं आहे, लॉंग शॉर्ट. तर ही मला एवढं बस आहे. तर आपण ही कट करून घेऊयात. कटर आहे, ह्या कटरच्या साहाय्याने आपण हिला कट करून घेऊयात.
तर इथे आपल्याला आवश्यक असलेली वायर आपण ही साईजनुसार मापून घेतली आहे. त्याच्यानंतर आपण ही जॉईन करायची आणि सेंटर सेंटर बघायचा आणि सेंटरला थोडंसं असं प्रेस करून घ्यायची वायर. त्याच्यानंतर जे पेंडंट आपण घेतलेलं आहे हे पेंडंट ह्याच्यामध्ये ओवून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. त्याच्यानंतर आपण आपल्याला आवडेल तसं मणी ओवून घ्यायचे आहेत. तर आता मी इथे आधी गोल्डन मनी यूज करते, जे मी तुम्हाला दाखवले मगाशी मेटल बीड्स, ते आपण इथे ओवून घेऊया. दोन्ही साईडला दोन दोन अशा प्रकारे. त्याच्यानंतर आपल्याला एक एक करून सगळे मणी इथे ओवून घ्यायचे आहेत. आता आपण क्रिस्टल टाकूया. हे जे ग्रीन कलरचे दोन मी क्रिस्टल घेतले होते ते आपण ओवून घेऊया, तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर आता मी ते ॲड करते मोती. मोती ॲड केल्यानंतर मी हा जो टू एम एमचा जो गोल्डन बीड घेतला होता तो ॲड करते. बघा तुम्ही बघू शकता. आणि हा टू एम एमचा जो आपण गोल्डन बीड्स ॲड केला आहे तो कशासाठी, तर त्याला आपल्याला लॉक करायचं आहे. तर लॉक कसे करणार, हे ओवून घेतल्यानंतर ह्याला असं पकडायचं लास्टला आणि हा प्रेस करायचा इथनं जिथे ओवला आहे त्याच्यानंतर तो असा पकडीने प्रेस करायचा, म्हणजे आपलं ते सिक्युअर होऊन जाईल, हलणार नाही मणी. आता मार्केटला तुम्ही गेला तर तिकडे लॉक लॉकवाले एक असे बीड्स येतात जे लॉक करण्यासाठी येतात, ते माझ्याकडे अवेलेबल नव्हते, त्यामुळे मी हे मेटलचे बीड्सलाच लॉक करून टाकते. इथे असे प्रेस करते म्हणजे की ते हलत नाही. हे बघा, हे आपलं सिक्युअर झालं, इथनं इथनं असं मूव्ह होत नाही आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतं आहे. अशाच पद्धतीने आता आपल्याला इथे दोन्ही साईडला मनी ॲड करायचे आहेत, तर आपण करून घेऊयात.
हे बघा, तुम्ही बघू शकता मी दोन्ही ठिकाणी इथे मनी ॲड करून ते लॉक करून घेतलेले आहेत. हे बघा किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे आपण ह्या साईडला पण मनी ओवून घेऊया आणि लॉक करून घेऊयात. ज्या साईडला आपण आधीच्या साईडला जिथे मनी लॉक करून घेतले तर अगदी बरोबर बाजूलाच दुसऱ्या लाईनमध्ये मापून ते लॉक करून घ्यायचे, नाहीतर वर खाली होतील, दिसायला चांगलं नाही दिसणार. हे बघा, तुम्ही बघू शकतात अगदी पाच ते दहा मिनिटात आपलं मंगळसूत्र रेडी होऊन जातं, तेही अगदी कमी पैशामध्ये. तुम्हाला जर हे प्रोडक्ट कुठून घ्यायचं असेल, सामान कुठून घ्यायचं असेल तर मला कमेंट्समध्ये लिहा, मी तुम्हाला ॲड्रेस देते, तिकडनं तुम्ही परचेस करू शकता. ते त्यामुळे मी हा सामान आमच्या इकडूनच जवळच्या शॉपमधनं परचेस केला होता. तुम्हाला जर जास्ती क्वांटिटीमध्ये सामान हवं असेल तर मला होलसेलरचा ॲड्रेस वगैरे माहीत आहे, तर मी ते तुम्हाला सांगेन. हे बघा, असं आपलं हे मंगळसूत्र ओवून झालेलं आहे. तर आता लास्ट म्हणजे आपण ह्याला जंपरिंग लावून हुककडी लावून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला ते मागे लावता येईल. जंपरिंग अटकवण्यासाठी आपल्याला इथे फोर एम एमचा मेटलचा बीड यूज करायचा आहे, तो आपण ओवून घेऊयात.
तुम्ही इथे पाहू शकतात की मी ना जी आपली invisible वायर होती ना ती थोडीशी फोल्ड करून घेतली आणि त्याच्यामध्ये हा मणी ओवला आहे, जेणेकरून ती वायरसोबत हा आपला मणी छान प्रकारे अडकून राहील आणि आपल्याला इथे ही जंप रिंग ॲड करायला स्पेस मिळेल. हे बघा, आता मी हे ह्याच्यामध्ये ओवून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकतात, हे बघा आपलं हे अडकवून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे मी आत्ता मंगळसूत्र तुमच्यासमोर बनवलेलं आहे. अतिशय सुरेख असं दिसत आहे. अशाच पद्धतीने मी अजूनही बनवून ठेवलेले होते जे मी तुम्हाला दाखवू इच्छिते. हे बघा, हे बघा, हे असं आपल्याला ड्रेस वगैरेवरती वेअर करायला थोडंसं ट्रेडिशनल पद्धतीचं रेड कलरच्या क्रिस्टलमध्ये मी बनवलेलं आहे. त्याच्यानंतर हे एकदम सिम्पल सोबर असं डेली वेअरसाठी मी बनवलेलं आहे. एक असं आपल्या मुलींसाठी, स्पेशली मुलींसाठी असं चेन नेकलेस असं बनवलेलं आहे लोटसचं. आणि हे हे बघा, खूप सुरेख असे दिसतात. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच कमेंटमध्ये वेगवेगळे तुम्हाला जे काही व्हिडिओ माझे आवडत असतील, बघायचे असतील तर ते कमेंट करा. अजून मला एन्करेजमेंट मिळेल तुमच्याकडनं आणि मी नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहीन. Thank you, bye bye. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.